अरे संतोष, किती काम करतो रे तू? आज तुझ्यासाठी मुलगी बघायला जायचं आहे, तरी पण तू सकाळी शेतात जाऊन आला. कधीतरी थोडा आराम करत जा. सुमनबाई गाईला चारा घालत असलेल्या संतोषला म्हणाल्या. आई, आज शेताला पाणी देणं खूप गरजेचं होतं, नाहीतर पीक कोमेजलं असतं. तुला तर माहीत आहे ना, मी शेताच्या बाबतीत कुठलाही हलगर्जीपणा करत नाही. आपण जर तसं केलं तर लोकांना खायला चांगलं धान्य कसं मिळेल, असं संतोष म्हणाला. बरं बाबा, मी टाकते राणीला चारा, जा तू तयारी कर. आज जरा बरे कपडे घाल, नाहीतर रोज शेतात घालून जायचेच कपडे घालशील, असं सुमनबाई म्हणाल्या. हो हो आई, तो नवीन शिवलेला ड्रेस आहे ना, आज तोच घालायचं म्हणतोय मी, असं संतोष म्हणाला. होय, तेच घाल, त्या कपड्यांमध्ये तू अगदी राजबिंडा दिसतोस. तुला माहीत आहे ना, मामा बोलत होते मुलगी शहरात राहिलेली आहे, त्यामुळे जरा नीटनेटकेच या म्हणून. हो गं आई, किती वेळा सांगणार तुम्हाला, मुलगी शहरात राहिलेली आहे आणि शिकलेली आहे. अगं गावाकडे तिचे आई बाबा राहतात ना, मग तिला माहीतच असेल की गावाकडे लोक कसे राहतात ते. हो रे बाबा, जा तू आवरायला, नाहीतर उशीर होईल. हो आई, राणीला ना चारा घालून पाणी पण पाज, आपल्याला यायला उशीर झाला तर तिला तहान लागेल, असं म्हणून तो आत निघून गेला. सुमनताई, अगं झाली का तयारी, निघायचं आहे ना आपल्याला? संपतराव आत येत म्हणाले. होय तात्या, झालंच आमचं. संतोष, अरे चल, मामा आलेत बघ. संपतराव म्हणजे संतोषचे मामा. सुमनबाई त्याला हाक मारत बोलल्या. सदरा ठीक करत संतोष बाहेर आला. कसा दिसतोय मी? त्याने विचारले. खूपच देखणा दिसतोय. चल आता, आपल्याला तिथे पायी पायी पोहोचायला एक तासाच्या वर लागणार. एक पाण्याची बॉटल घेऊन तिघेही त्यांच्या प्रवासाला लागले. साधारण बाराच्या आसपास ते शेजारील खेडेगावात पोहोचले. जिथे ते मुलगी बघायला जाणार होते तिथे सगळेजण त्यांचीच वाट बघत होते. या या संपतराव, आम्ही तुमचीच वाट बघत होतो, मुलीचे म्हणजेच मालतीचे वडील असं म्हटले. त्यांनी बादलीत असलेल्या पाण्याने हातपाय धुतले आणि आत गेले. साधारण मातीचे दोन खोल्यांचे असे ते घर होते. मालती, पाहुण्यांसाठी चहा आणि खायला काहीतरी घेऊन ये ग, मालतीच्या वडिलांनी मुलीला हाक मारली.
तशी मालती म्हणजेच मुलगी हातात ट्रे घेऊन हळूवार चालत आली. तिने सगळ्यांना चहा नाश्ता दिला. संतोष तर तिला बघतच राहिला. तिच्या सौंदर्याने त्याला भुरळ घातली. तिने ट्रे खाली ठेवला आणि समोरील पाटावर जाऊन खाली मान घालून बसली. संपतराव, ही आमची पोर, असे मालतीचे वडील म्हणाले. पोर तर देखणी हाय आणि शहरात जाऊन शिकलेली पण हाय असं म्हणता ना व तुम्ही? होय, आमची पोर लहान होती तेव्हापासून तिच्या मामाच्या घरी शहरात होती. आता लग्न करायचं म्हणून आणलं इथं, मालतीचे वडील म्हणाले. पोर लहानपणापासून शहरात होती, मग घरकाम तर येत असेल ना व? असे सुमनबाई म्हणाल्या. होय, सर्वच येते माझ्या पोरीला, असं मालतीची आई म्हणाली. काय रे संतोष, पसंत आहे का मग मुलगी? असे संपतरावांनी संतोषला विचारले. यावर संतोषने लाजून मान खाली घातली. आमच्या संतोषबद्दल तर आम्ही तुम्हाला सगळं सांगितलंच आहे. एकटाच आहे. बाप गेल्यापासून सगळी शेती तोच बघतो आणि दरवर्षी चांगलं पीक देखील काढतो. तुमच्या पोरीला कशाची सुद्धा कमी पडणार नाही बघा, असे संपतराव म्हणाले. मालतीच्या आईने तिला सर्वांच्या पाया पडण्याचा इशारा केला. सांगितल्याप्रमाणे ती सर्वांच्या पाया पडली आणि संतोषवर एक कटाक्ष नजर टाकून आत निघून गेली. तिच्या मागोमाग तिची आईसुद्धा आत गेली. मालती, कसा वाटला ग तुला मुलगा? पसंत तर आला ना व? तिच्या आईनं विचारलं. मुलगा दिसायला तर छान आहे ग आई, पण शेतकरी असल्यामुळे माझं मन थोडं मागं पुढं करत आहे, असं मालती म्हणाली. अगं तुला काय कळत नाही बघ. आपल्या शेतकऱ्याची सर तर शहरातील मुलं काय करतील? एकटाच आहे मुलगा आणि मेहनती बी आहे. तुला काहीच कमी पडणार नाही तिथं. आता आपल्या घरी तर शेतीचा एक तुकडा नाही, पण तुझ्या नशिबाने तुला सहा एकर शेती मिळत आहे आणि ती पण समधी बागायती आहे, मालतीची आई असं म्हणाली. ठीक आहे आई, मला पसंत आहे मुलगा. खबर मिळताच तिची आई खुश झाली आणि ती खबर घेऊन बाहेर सांगायला गेली. आव, आपल्या मालतीला बी समद पसंत आहे, असं ती बोलली. ही तर लयच चांगली गोष्ट आहे. मग संपतराव, पक्कं समजायचं का लग्न? मालतीचे बाबा म्हणाले. होय होय, आमच्याकडून तर पक्कंच आहे, असं संपतराव म्हणाले. ठीक आहे मग, लवकरच चांगला मुहूर्त बघून लग्न उरकून टाकू, असं मालतीचे वडील म्हणाले. पाहुण्यांनी निरोप घेतला आणि परतीच्या प्रवासाला निघाले. संपतदादा, आज तुझ्यामुळं माझ्या अर्जुनला खूप चांगली पोर भेटली बघ. सख्ख्या भावापेक्षा तू मानलेला भाऊ असूनसुद्धा भावाचं प्रत्येक कर्तृत्व पार पाडत आला, असं सुमनबाई म्हणाल्या.
आता एकदा तेवढी सून नांदली की झालं. तू असा विचार का करतेस? आपल्या संतोषमध्ये काय कमी आहे का जी पोर नाही नांदणार? असा पोरगा नशीबवाल्यांनाच जावई म्हणून मिळतो, असं संपतराव म्हणाले. गप्पा करत करतच ते संध्याकाळी गावी पोहोचले. संतोषने हातपाय धुतले व नवीन कपडे काढून रोजचेच साधारण कपडे घातले आणि बाहेर आला. आई, मी एकदा शेतात फेरफटका मारून येतो. अरे आजच्या दिवस तरी राहू दे. दिवसभर चालून पाय नाही दुखत का तुझे? नाही आई, या वेळेला शेतातून जनावरं घरी येतात आणि आपल्या शेताला कंपाऊंड नाही ना, त्यामुळं लगेच घुसत्यात, सगळी नासाडी होते बघ पिकाची. मी जाऊन येतो, तू कर आराम. असं म्हणून तो निघून गेला. पुढच्या महिन्यात मालती आणि संतोषचं लग्न झालं. लग्नाच्या दिवशी संतोष तिला घ्यायला बैलगाडी घेऊन गेला होता. त्यामुळे मालती थोडी नाराज झाली होती. पण दुसऱ्या दिवशी तिच्या आईने तिला समजावून सांगितले, त्यामुळे तिने ते मनातून काढून टाकलं. संतोषचं एक घर तसं खूप बरं बांधलेलं होतं. कौलाच्या छान चार खोल्या होत्या. त्यामुळे मालतीला घराबद्दल काही तक्रार नव्हती. दोघांच्याही हातून पूजा झाली आणि आज होती त्यांची लग्नानंतरची पहिली रात्र. फुलांनी सजवलेल्या पलंगावर मालती बसलेली होती. तेवढ्यात हळूच दरवाजा उघडून तो आत आला. त्याने दरवाजा बंद केला आणि तिच्याजवळ जाऊन बसला. तुला मी पसंत हाय नव्ह? त्यानं विचारलं. यावर मालतीने फक्त मान हलवून होकार दिला. तुला माहीत आहे का, आधी आमच्या घरात संडास नव्हता. पण तू शहरात राहिलेली आहे, त्यामुळं तुला बाहेर जायची सवय नसेल म्हणून आम्ही आपलं लग्न पक्कं झाल्यावर तुझ्यासाठी बनवून घेतलं. तेव्हा मालतीचं जरा तोंड पडलं. लग्नाच्या पहिल्या रात्री कोण ह्या गप्पा करतं का? असं ती मनातच म्हणाली. हे बघ मालती, मी एक साधारण शेतकरी मुलगा आहे. माझी तुझ्याकडून फक्त एवढीच अपेक्षा आहे की तू माझ्या आईला व आपल्या घराला सांभाळावं. मी शेतात गेल्यावर तू मागून माझ्यासाठी भाकरी घेऊन यावं. त्या बदल्यात मी तुला काहीच कमी पडू देणार नाही. तू मागशील ते देईन मी तुला. मला माहीत आहे तू शहरात राहिलेली आहे, त्यामुळं तुला शेतातील कामं येत नसतील. तू काळजी करू नको. तू घर सांभाळलं तरी बास आहे माझ्यासाठी. संतोष हे मालतीला म्हणाला. आता मालती त्याच्या या बोलण्याला खूप वैतागली होती. मी झोपू का? मला खूप झोप येत आहे, ती बोलली. आजची रात्र झोपायची असते व्हय? आज तर आपण प्रेमाच्या गप्पा करू. तू काही तुझ्याबद्दल सांग, मी काही माझ्याबद्दल सांगतो. तू तुला काय आवडते ते सगळं सांग.
असं संतोषने तिला सांगून मिठीत घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमनबाई उठल्या. त्यांनी घरापुढे सडा टाकला, रांगोळी टाकली, देवपूजा केली आणि चहा देखील टाकला. आई, चहा दे मला. आत्ता शेतातून आलेल्या संतोषने त्यांना हाक मारली. तू शेतात गेला होता? त्यांनी चहाचा कप त्याच्या हातात टेकवत विचारले. होय, सकाळी पाच वाजताच गेलो होतो. तुला माहीत नाही का आज लाईट सकाळीच असते ते, आणि पिकाला पाणी देणं गरजेचं होतं. त्याने चहा घेतला आणि इकडे तिकडे नजर फिरवली. मालती नाही का उठली अजून? त्याने विचारलं. नाही, सुनबाई अजून झोपलेलीच आहे. झोपू दे तिला. सवय नसेल लवकर उठायची आपल्यासारखी तिला. आता हळूहळू सर्व शिकेल ती, असं सुमनबाई म्हणाल्या. सुमनबाईंनी संतोषसोबत चहा घेतला आणि स्वयंपाकाला लागल्या. संतोषही गुराढोराचं शेणपाणी करू लागला. साधारण नऊ वाजता मालतीला झोपेतून जाग आली. तिने आंघोळ केली आणि बाहेर आली. सुनबाई उठलीस होय? थांब, तुझ्यासाठी चहा टाकते. यावर ती काहीच बोलली नाही. संतोषही शेणपाणी झाल्यावर आत आला. त्याने बघितले मालती खाटेवर आरामात बसलेली होती आणि शांताबाई आत स्वयंपाक करत होत्या. त्याला वाटले नवीन आहे, काय करावे सुचत नसेल म्हणून बसली असेल. परंतु खूप दिवस असेच गेले. मालती, आईला मदत कर स्वयंपाकात, असं तो म्हणाला. त्यासाठी आधी तुम्ही गॅस आणा. मला चुलीवर करायची सवय नाही. फू फू करणं मला जमणार नाही आणि किती धूर जातो डोळ्यात, असं मालती म्हणाली. बर बर, मी बघतो उद्या शहरात जाऊन. पण तू करून तर बघ. तुझ्या घरी पण तुझी आई चुलीवरच करत असेल ना, असं संतोष म्हणाला. हो, ती करत असेल, पण मी लहानपणापासून शहरात राहिलेली आहे, त्यामुळे मला सवय नाही त्याची. बरं, तू रागाला जाऊ नको, मी आणतो उद्या, असं म्हणून तो शेतात निघून गेला. सुनबाई, मी स्वयंपाक करते, तोवर तू धुनी भांडी कर. नंतर आपण अर्जुनसाठी जेवण घेऊन शेतात जाऊ. तिकडून परत येताना भाजीसाठी शेतातून भाजीपाला पण आणू. यावर मालती काहीच न बोलता कपडे धुवायला लागली. आई गं, या दगडावर कपडे धुवून माझे हात दुखायला लागले, असं ती बोलली. हा या कथेचा पहिला भाग होता. ही कथा कशी वाटत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. खूप खूप धन्यवाद.